नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन ह्यातील फरक तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आज आपण ह्या आजच्या व्हिडिओत पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषेला फार जुनी परंपरा आणि वारसा आहे. तशीच मराठी भाषेतील साहित्य परंपरा तेवढीच थोर आणि मोठी आहे. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिवसा निमित्त सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. पण काही लोक यालाच मराठी राजभाषा दिन म्हणतात. या दोन्ही दिवसात नेमका फरक काय आहे हे आपण जाणून घेऊया. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र स्वतंत्र राज्य बनले. मराठी भाषेला राज्याची अधिकृत भाषा म्हणून मान्य केले गेले. तेव्हापासून एक मे हा मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. एक मे या एकाच दिवशी मराठी राजभाषा दिन, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनही साजरा केला जातो. कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कुसुमाग्रजांनी मराठी कवितेला नव्या उंचीवर नेऊन ठेवले. कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राच्या बोलीभाषेला एक वेगळा साहित्य प्रकार म्हणून प्रस्थापित करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. म्हणूनच कविवर्य कुसुमाग्रजांच्या सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. मायबोली माझी मराठी, तिच्यात मायेचा ओलावा, वेगवेगळ्या शब्दालंकारात घेते हृदयातील खोलावा. कुसुमाग्रज.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.